जो बाप तुमच्याकरता रात्रंदिवस लागतोय, कशा करता? अरे मला लेक रे आणि मला तिचं लग्न करायचंय. सगळी तयारी करतो, रात रात राबतो, रातच्या शेतामध्ये जातो, खाली विचू पाहत नाही, साप पाहत नाही. अरे कधी मरल, कधी विचू चावून मरल, कधी साप चावून मरल, सांगता येत नाही, काही गॅरंटी नाही रे त्याची. अरे कधी शेतामध्ये जाईल, करंट लागल, मरल, काही गॅरंटी नाही. कशा करता? कशा करता? फक्त तुमच्या करता, फक्त तुमच्या करता. त्या बापाची मान समाजामध्ये खाली जाईल असं कोणतंही कार्य करू नका. विद्यार्थी मुलींना सुद्धा विनंती आहे की अरे चांगलं जीवन जगा, असं जीवन जगा की तुमच्या बापाला कधी कलंक लागला नाही पाहिजे, हे का नाही? जीवन जगत असताना लोकांनी म्हणलं पाहिजे, वा काय पोरगी होती गड्या, इथलाही संसार केला, तिथं गेली तिथलाही संसार केला, आहे का नाही? असं जीवन जगलं पाहिजे. आणि तुमच्या बापाची मान समाजात खाली जाईल ना गड्या हो, असं कोणतंही कार्य करू नका रे. इथला राबतो तो बाप रात्रंदिवस कशा करता? त्याला माहिती असतं मला पोरगी रे आणि तिचं मला लग्न करायचंय. सगळी तयारी करतो महाराज, तो सगळी तयारी करतो. पाहुणे रावण्यांच्या पाया पडतो. ओ पाहुणं, पाहुणं, माझी लेक आहे बरं का, खूप सुंदर आहे, स्वयंपाकामध्ये एवढी सुंदर आहे, सुगरण आहे स्वयंपाकामध्ये, तिला काही सांगायचं काम नाही हो पाहुणं. भाजी बी खूप सुंदर बनवते, चपात्या म्हणताना पाहुणं गोड चपात्या टाकते हो पाहुणं. नवे नवे शाळेमध्ये तिचा माइंड खूप सुंदर आहे पाहुणं, एवढा सुंदर आहे ना, एवढा स्मार्ट तिचा माइंड त्यामध्ये शाळेमध्ये, खूप हुशार आहे पाहुणं शाळेमध्ये ती. फक्त माझी एक विनंती पाहुणं, तेवढी माझी लेक तुमच्या पदरामध्ये घ्या. म्हणतो की नाही महाराज बाप? पाहुणे रावण्याच्या पाया पडतो महाराज, सोयरीक होते, सगळं काही त्या ठिकाणी होतं. त्याला माहिती असतं, अरे उन्हाळा चालू आहे, माझी लेक माझ्या घरी कूलरच्या आल्याशिवाय आली नाही. कूलर होती तिला माझ्या घरी, पण त्या ठिकाणी जर गेली ना ती लेक तर तिला गरमी सहन होणार नाही. म्हणून बाप व्याजानं पैसे काढतो महाराज, व्याजानं सावकाराकडून 25-50 हजार रुपये व्याजानं काढतो, ते कूलर आणतो महाराज. त्याला माहिती असतं, अरे माझ्या घरी लेक होती ना माझी, तर थंड फ्रीज मधलं पाणी पिलं रे तिनं, माठातलं पाणी हंड्यातलं पाणी तिला गोड लागणार नाही, म्हणून 10,000चा फ्रीज आणतो, सर्व तयारी करतो महाराज, सगळं करतो त्या ठिकाणी. कशा करता करतो तू बाप? कशा करता करतो? अरे मला जर पोरगा असता ना, दोन पोरं असते तर अर्धा हिस्सा द्यावा लागला असता ना त्याला. माझी लेक आहे, तिच्या करता करायचंय मला, सगळी तयारी करतो महाराज. 8 दिवसावर लग्न येतं, सगळी तयारी केलेली असते. अरे 10 रुपये लावायचे मला, 15 लावा रे 15. एकदाच लग्न व्हायला माझ्या मुलीला परत परत थोडी होणार आहे. एवढी तयारी करतो महाराज. सोनपैकी सांगतो पाहुणं, एखाद्या त्या ठिकाणी असू द्या बरं शिल्लक 15-20 किलोच्या पोळ्या शिल्लक असू द्या. पाहुणे अचानक जर पाहुणे वाटले तर कुठून करायचं, असू द्या, पडलं तर शिल्लक पडल, मी माझ्या ढोरा वासरांना खाऊ घालून उरल्यावर, असं म्हणतो महाराज. सगळी तयारी करतो. त्या ठिकाणी 4-5 दिवसावर लग्न येतं, सगळी तयारी केलेली असते. आता उद्या त्या ठिकाणी लग्न आहे, अरे आज त्या ठिकाणी हळद लागणार आहे, सगळी तयारी करतो. स्वयंपाक त्या ठिकाणी मुलांना चालू असतं, तिथं जातो पाहुणं, बुंदी बरोबर काढ बरं का, साखर लागली परत सांगा, गोड झाली पाहिजे बुंदी. अरे लोकांचं तोंड गोड झालं पाहिजे, लोक म्हणले नाही पाहिजे मला की पोरीचं लग्न केलं आणि असंच केलं, लोक म्हणले पाहिजे वा अरे काय पोरीचं लग्न केलंय असं, त्याच्याकरता मला करायचं बरं का पाहुणं. सगळी तयारी करतो महाराज. मुलांगण त्या ठिकाणी असतं सगळं. जेवत नाही रे तो बाप, 2 दिवसापासून नाही जेवत महाराज. सगळी तयारी झालेली असते, सगळं उद्या लग्न लागणार आहे, आज माझ्या लेकीचं उद्या हळद लागणार आहे, त्या ठिकाणी घरी जायचंय, तिला हळद लावायची आहे, सगळी तयारी झालेली असते. आणि एवढ्यात त्याला घरून फोन येतो, ओ बाबा, बाबा, आपली ताई पळून गेली. महाराज, त्या क्षणी तो बाप खचतो बरं का. आयुष्यभर त्याला समाजात मान काढता येत नाही, नाही जगता येत त्याला. लोक म्हणतात, अरे तुझी पोरगी पळून गेली, काय बोलतो समाजामध्ये, बोलता येत नाही. बाप नाही कळला महाराज तुम्हाला कसा असतो बरं बाप, कसा असतो बाप? तलवार ढाल, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपत खुशाल. महाराज, जो बाप तुमच्याकडे रात्रंदिवस लागतोय कशा करता? अरे मला लेक रे आणि मला तिचं लग्न करायचंय, सगळी तयारी करतो, रात रात राबतो, रातच्या शेतामध्ये जातो, खाली विचू पाहत नाही, साप पाहत नाही. अरे कधी मरल, कधी विचू चावून मरल, कधी साप चावून मरल, सांगता येत नाही, काही गॅरंटी नाही रे त्याची. अरे कधी शेतामध्ये जाईल, करंट लागल, मरल, काही गॅरंटी नाही. कशा करता, कशा करता? फक्त तुमच्या करता, फक्त तुमच्या करता. त्या बापाची मान समाजामध्ये खाली जाईल असं कोणतंही कार्य करू नका. झालं आपलं कीर्तन. ज्ञानेश्वर.